नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 2 मे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती या ठिकाणी पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काल मिळालेला बाजारभाव, आवक होती फक्त 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पैठण या ठिकाणी 10,476 रुपयापर्यंत या ठिकाणी तुरीला बाजारभाव मिळत असून त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी रिसोड, आवक होती मित्रांनो 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 10,700 आणि जास्तीत जास्त दर 11,350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानोरा, आवक आहे 350 क्विंटल, कमीत कमी दर 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,910 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी दोंडाईचा, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,695 रुपये आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे या ठिकाणी 20 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,100 रुपयापर्यंत मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले हे होते मित्रांनो राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.